भोर तालुक्यातील किकवी येथील श्यामबाबा निगडे यांच्या किकवी बाजारपेठमधल्या नॅशनल स्टील हार्डवेअर दुकानामध्ये शेतकऱ्यांच्या आवडीचा सण म्हणजे महाराष्ट्रीयन बेंदूर सण. या सणानिमित्त बैलाला सजवण्यासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या वस्तू उपलब्ध केल्या आहेत. बैल सजवण्यासाठी लागणारे साहित्य योग्य आणि होलसेल दरात उपलब्ध केले असल्याने किकवी पंचक्रोशीतील तसेच कापूरहोळ, सारोळा आणि बांदलवाडी परिसरातील गावामधील सर्व शेतकऱ्यांनी बैलांना सजवण्यासाठी लागणारे साहित्य लवकरात लवकर घेऊन जाण्याची विनंती केली आहे. Pune Vaibhav News, Bhor.
नमस्कार, मी निलेश शिंदे. किकवी येथील नॅशनल हार्डवेअर दुकानामध्ये बेंदूर या सणानिमित्त बैलांना लागणारे सर्व प्रकारचे साहित्य, उदाहरणार्थ तुमचा ओरिजिनल कवडी मूर्ती, पितळी घुंगरू मूर्ती, साधी मूर्ती, प्लेन गोप मूर्ती, तुमचे भोरकडी गोप मूर्ती, तुमच्या सर्व प्रकारच्या माळा, कवडी माळ, प्लास्टिक माळ, तुमचे शेंबी, पितळी शेंबी, बैलांना लागणारे बेल्ट, मोरकी, आसूड, हे सर्व काही आपल्या दुकानामध्ये उपलब्ध आहे. तरी मी कापूरहोळ, सारोळा, किकवी व पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपल्या बैलांसाठी जे काही असं सर्व लागणारे साहित्य आहे ते घेऊन जावे.